तास. पूर्वी खूप वेळ लागायचा. माणूस एकदा जर गेला तर माणसं यायला 12-12, 14-14 तास लागायचे नाही का बाबा? रात्र रात्रभर नाही, दिवस दिवसभर वाट बघायला लागायची, अमकी माणसं आली का तमकी, बरोबर आहे की नाही? कारण त्यावेळेला फोनची व्यवस्था नव्हती, दूरध्वनी नव्हता, बरं का. आणि माणूस गेल्याशिवाय आपला माणूस पोहोचतोय तोपर्यंत त्यांना काही माहिती नसायचं, म्हणून माणसं ठरलेली असायची. ती पण माणसं म्हणजे भरोशाची असते तर बरं, नाही तर ती जर आड्यापाड्यावर जाणार असली झालेलं आहे असं, बरं का. असो चला. तर मग झाले सगळे, आले सगळे, दुःख वगैरे व्यक्त झालं. अगदी 2-3 तास ते सगळे काही रडले वगैरे. आणि मग 2-3 तासानंतर आपल्या नेहमीप्रमाणे त्याला स्मशानभूमीकडे नेलं, बरं का. आता तिथे नेल्यानंतर मग चितेवर ठेवलं, जे काही खाली लाकडं रचलेली असतात नाही का माऊली, सरळ, त्या पण समिधाच आहेत एक प्रकारच्या, बरं का. पण बघितलं तर, जाणलं तर नाही. तर मग त्या ठिकाणी ते ठेवलं आणि सगळ्यांनी दर्शन घ्यायला सुरुवात केली. माऊली पाणी द्यायला आपण जलदान करतो की नाही, प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी ते जे कट्टा जो असतो बाजूला त्याच्यावर जलदान केलं जातंय आणि मग नंतर त्या सरणावर ठेवलं जातंय. काही ठिकाणी सरणावर ठेवून मग जलदान केलं जातंय, काही ठिकाणी खाली ठेवलं जातंय तिथे जलदान केलं जातंय आणि मग वरती त्या सरणावर घेतात. प्रत्येक ठिकाणी पूर्वापार जी पद्धत आलेली आहे ती वेगवेगळी आहे. आणि तिथे जेणेकरून तरी कोणी काही इंटरफेअर करू नये, कारण त्यांना ऐकत पण नाही. काही वेळेला काही बोलतात की आमच्या मग पूर्वजांपासून जे आलंय ते काही चुकीचं आहे का, असू द्या तर ठीक आहे, हरकत नाही. आता इथे फक्त मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, तुमच्या पूर्वजांपासून जे काही तुम्ही करत असाल ठीक आहे, हरकत नाही, ज्या पद्धतीने करताय त्या पद्धतीने करा, हरकत नाही. पण स्मशानभूमीमध्ये ज्या वेळेला आपण जातो, ऐकताय ना, स्मशानभूमीमध्ये ज्या वेळेला आपण जातो त्या वेळेला जलदान करत असताना, त्या मेलेल्या माणसाला जलदान करत असताना तुम्ही चप्पल पायात ठेवता का चप्पल काढता? बरोबर आहे ना बाबा? चप्पल काढतो ना आपण, चप्पल काढतो की नाही? फक्त तुमच्या चरणाला नमस्कार करून, वंदन करून मी एवढीच प्रार्थना करतो की चप्पल काढताना स्मशानभूमीच्या खाली काढा, बाजूला काढा. स्मशानभूमी म्हणजे महादेवाचं मंदिर आहे, ऐकताय ना? स्मशानभूमी म्हणजे महादेवाचं मंदिर आहे. महादेव मंदिरात नाही, लिंग आहे मंदिरामध्ये.
बरं का? महादेवाचं मंदिर जर कुठलं असेल, प्रत्यक्ष महादेव ज्या ठिकाणी निवास करतात त्याला स्मशानभूमी म्हणतात. आता फरक काय माहितीये का? 5 फूट अंतरावर तरी तुम्ही चप्पल काढता, अजून फक्त 5 फूट खाली काढायचे, एवढाच विषय आहे. पण एक आदर राहील ना त्या गोष्टीचा, बरं का? मंदिरात जाताना तुम्ही पहिले पायरीचं दर्शन घेता, वरती जो काही चौकट असेल त्याला हात लावता, दर्शन घेता, जर गणपती वरती असेल तर, बरं का? बरोबर आहे की नाही? तुम्ही तिथं पाया नका पडू, पण ती पायरी चढताना कमीत कमी एवढं स्मरणात ठेवा की एक दिवस मलाही इथे यायचं आहे. आणि जो हे स्मरणात ठेवतो ना तो त्याच्या आयुष्यात कर्म करताना कधी चुकत नाही. जो हे स्मरणात ठेवतो ना का एक दिवस मला इथं यायचंच आहे, आपली हक्काची जागा आहे ती. आपण आपली जागा जिला बोलतो ना तिच्यावर कधीतरी कोणी अतिक्रमण करेल. ऐकताय ना? आपण आपली जागा जी बोलतोय ना तिच्यावर कधीतरी कोणी अतिक्रमण करेल, पण त्या जागेवर कोणी अतिक्रमण करणार नाही, कारण ती गावातील सगळ्यांची, बरं का, हक्काची जागा आहे. गरिबाची तीच, श्रीमंताची तीच, सुशिक्षिताची तीच, अशिक्षिताची तीच, काळी माणसं असतील तिथेच, गोरी माणसं असतील तिथेच, विचाराने काळी असतील ती पण. गावात जर आमदार असेल तर आमदाराची जागा पण तीच ना, त्याचा कार्यकर्ता असेल तर त्याची जागा, फरक नाही. बघा, त्या बाबांना त्या ठिकाणी नेले, त्या जलदान करायला सुरुवात झाली सर्वांची, आणि तेवढ्यात एकाची नजर गेली गावाकडं. ऐकताय ना? गावाकडं नजर गेल्यानंतर कोणतरी एक महिला रडत आलेली त्यांना दिसली. अर्थात त्या वेळेला यांनी जलदान करून आणि वरती फाटी ठेवायला सुरुवात केली होती, लाकडं रचायला सुरुवात केली होती. ती महिला धावपळ करत आलेली आहे, स्मशान अशा दिशेने येते. आणि म्हणून मग त्या ज्याने बघितली त्या माणसाने इतर माणसांना, त्या मुलांना वगैरे सांगितलं त्या बाबांच्या की अरे जरा थांबा, वरती लाकडं रचू नका, आणि रचलेली जर असतील तर कमीत कमी पाय मोकळे करा आणि तोंड मोकळं करा, कारण जी कोणी महिला आता आलेली आहे लांबून येताना इकडे धावपळ करत येताना पाहायला मिळते, कमीत कमी तिला दर्शन तरी घेऊ द्या, तिला चरणाचं दर्शन घेऊ द्या, तिला एकदा फक्त बाबांना डोळे भरून बघू द्या. जर ठेवली असतील तर जरा बाजूला करा फक्त तोंडावरची आणि पायावरची लाकडं, बरं का? त्या महिलेला येईपर्यंत ती तोंडावरची लाकडं थोडी बाजूला केली, पायावरची लाकडं थोडी बाजूला केली. ती महिला आली, ती पायाकडे न जाता डायरेक्ट तोंडाकडे गेली आणि डोकं इकडे तिकडे करून बघितलं आणि तिथून निघणार तेवढ्यात ज्याने सांगितलं होतं ना लाकडं बाजूला करायला, त्या दादाने त्या ताईला विचारलं, ताई तू सकाळपासून तिथे होती, रडून रडून 2 वेळा बेशुद्ध पडली होती, तुला 2 वेळा कांदे फोडून शुद्धीवर आणली, तरी सुद्धा आता धावपळ करत तिकडे का आली बरं? ती बाबांची मोठी मुलगी होती बरं का, बाबांची मोठी मुलगी होती. ती काय बोलते, बाबांच्या कानातलं काढलं का ठेवलं त्या बघाचा होता. बाबांच्या कानात वाल्या होत्या ना, त्या काढल्यात का ठेवल्यात ना, त्या बघाच्या होता. आपला विषय काय होता? आपल्या बरोबर आपलीच माणसं काहीही, आपला करगोट्याचा विषय होता, इथं तर वाल्यांचा विषय आला. जमीनवाल्या, जाग्यावाल्या, घरावाल्या, काय काय वाल्या, अरे वाल्या पण बरोबर देत नाही तुझ्या, जर चुकून राहिल्या तर त्या सुद्धा काढून घेतील रे दादा, त्या सुद्धा काढून घेतील. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुमको आवाज देगी घर से बाहर निकलना पड़ेगा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिल सुनेरा. पाव फूलों पे रखने से पहले तुमको कांटों से चलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. दादा एकदा आवाज दिला ना, सर्व दादा घ्यायला आले, जावंच लागेल. तिथे सांगून चालणार नाही की माझ्या नातवाचं लग्न आहे, माझ्या मुलाचं लग्न आहे, मंडप टाकलेला आहे, बस्ता बांधलेला आहे, सगळ्या प्रकारची व्यवस्था झालेली आहे. दुसऱ्या दिवशी लग्न मुलीचा आणि अगोदरच्या दिवशी बाप जातोय. सांगा ना, त्या काळाला काही वाटत नसेल का रे नेताना? एकदा आला ना दादा, वेळ काळ एकदा आला ना, तिथे पर्याय नाही, पर्याय नाही. तिथे कुठल्याही प्रकारचा वशिला नाही, वशिला नाही. आणि म्हणून तसं जर पाहायला गेलं तर आमच्या बरोबर काहीही येत नाही, काहीही येत नाही बरं का. अंगठ्या काढल्या जातात, गळ्यातले काढले जातात, करगोटा तोडला जातो. ऐका, कानात काही असतील तेही काढलं जातंय, जे काही अलंकार असतील ते सगळे उतरवले जातात. पण मला एक सांगा, जर तुमच्या गळ्यात तुळशीची माळ असेल तर कोणाची हिंमत आहे हात लावायची? शेवटच्या वेळेला जर तुमच्या बरोबर येत असेल ना, तर ती तुळशीची माळ आणि ज्यांच्या उत्तरकार्यांच्या निमित्तानं या ठिकाणी आपण प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे ना, त्या कैलासवासी शांताबाई बाबू विषय माझ्या आई साहेब हरिभक्त परायण होत्या. जाताना जर त्यांच्या बरोबर काही गेलं असेल ना, तर गुरुवर्य परमपूज्य सद्गुरू फुलनाथजी महाराजांनी दिलेले विचार, मार्गदर्शन आणि ही पवित्र तुळशीची माळ, पवित्र तुळशीची माळ.
आमचं जीवनच खऱ्या अर्थानं त्यासाठी आहे. आम्हाला हा नरदेहच खऱ्या अर्थानं त्यासाठी दिलेला आहे. देवाचं कार्य करण्यासाठी हा नरदेह आम्हाला भगवंतांनी दिलेला आहे. धर्माचं कार्य करण्यासाठी आम्हाला हा भगवंताने नरदेह दिलेला आहे. आमचा उद्धार करून घेण्यासाठी भगवंताने आम्हाला हा नरदेह दिलेला आहे. खऱ्या अर्थानं मुक्तीचा मार्ग जर असेल, मोक्षाचा मार्ग जर असेल तर हा नरदेह आहे. आणि म्हणून या ठिकाणी जर आम्हाला आमचं सार्थक जर करता आलं नाही, आम्हाला जर आमचा विचार करता आला नाही, तर पुढे तो विचार नाही. नरदेह ठेवताच ठेविले आहे नीच योनी. कधीतरी एकांतात बसा, आपल्या देहाकडे बघा आणि प्राण्यापक्षांकडे बघा, काही फरक जाणवतो का? बरं का? कुत्र्याकडे बघा, मांजराकडे बघा, गाढवाकडे बघा, डुकराकडे बघा, अनेक अनेक योन्या आहेत, सगळ्या योन्यांकडे बघा, काही फरक जाणवतो का? मग स्वतःला विचारा ना, भगवंताने मला उभ्या करण्याचा का निर्माण केला? 83,99,999 योनी कमवत नाही, कमावतो फक्त माणूस. ऐकताय ना? 83,99,999 योनी कमवत नाही, कमवतोय फक्त माणूस. पण दुर्दैव एवढं आहे, जे कमवत नाही त्यांची पोट भरतात. हत्तीचं एवढं मोठं पोट असताना सुद्धा ते भरलं जात आहे. माणसाचं टिजवरच आहे, मरतय तरी भरत नाही. मरताना पण तो बोलतो, आपल्या शेजारी त्यांचा माल आहे ना, इकाला काढला तो सोडू नका, तो लय आपल्या फायद्याचा आहे. पोट भरत नाही टिजवर, हे दुर्दैव आहे. का माहिती आहे का? मन जर रित असेल ना बाबा, मन जर रित असेल ना, तर त्या माणसाला किती पण भेटू द्या, तो कधीच समाधानी राहणार नाही. ज्याचं मन भरलेलं आहे ना, ज्याचं मन तृप्त आहे ना, ज्याचं मन स्थिर झालेलं आहे ना, तो माणूस स्थिर पाहायला मिळतो आपल्याला. आणि ते मन स्थिर करण्याचं काम संत ह्या प्रवचनाच्या माध्यमातून करत असतात, कीर्तनाच्या माध्यमातून करत असतात. आईसाहेबांनी आईसाहेबांच्या आयुष्यामध्ये अतिशय चांगलं कार्य केलं. मी आज जर माझं बघायला गेलं तर मी त्यांच्या नातवंडांच्या वयाचा माणूस आहे समजा जर पाहायला गेलं तर त्यांच्याबद्दल मी काय बोलावं किंवा त्यांचं वर्णन मी काय करावं. पण आज या ठिकाणी या व्यासपीठावर बसून भगवंताने संतांच्या कृपेने तो अधिकार प्राप्त झालाय म्हणून बोलावं असं वाटतंय की खऱ्या अर्थानं आईसाहेबांनी देवाचं कार्य केलं, देव कार्य केलं, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य केलं, सामाजिक कार्य केलं. जेवढं काही चांगलं वागता येईल, जगता येईल तेवढं चांगल्या वागल्या जगल्या, 100% त्यांना चांगलीच गती मिळणार आहे, यात दुमत नाही.
कारण तुम्ही वर्तमान कालामध्ये कसे जगताय वागताय ना त्याच्यावर तुमचं भविष्यकाल अवलंबून आहे. आज तुम्ही आत्मा साक्षीला असताना, अंतरात्मा असताना, देह चालता बोलता असताना काय करताय ना यावर तुमचा मरणोत्तरचा प्रवास अवलंबून आहे बाबा, बरं का. दुर्दैव काय आहे माहितीये का, मेल्यावर चांगली जागा भेटावा या सगळ्यांनाच वाटतंय बाबा, खरं आहे की नाही? भांडणाऱ्या बाया पण बोलतात ना, अगं किती अति करते, मेल्यावर जागा तर चांगली भेटली पाहिजे ना. भांडणाऱ्या बाया जर चांगल्या जागेची अपेक्षा करतात, भांडणारे पुरुष जर म्हणतात की अरे किती किती अति करते, वरच्याला सहन तर झालं पाहिजे ना, बोलतात ना. म्हणजे ज्यांच्याकडे एकही विचार असा नाही, कर्म अशी नाहीत की नंतरचा विचार त्यांचा करावा चांगल्या जागेचा, ती जर अपेक्षा करतात तर मला सांगा प्रामाणिकपणे प्रत्येक माणसाच्या अंतःकरणामध्ये एकच विचार आहे ना की नंतर आम्हाला चांगली जागा मिळाली पाहिजे. आता जसा तुम्ही प्रवास करताय ना तसा तुमचा मरणोत्तरचा प्रवास ठरलेला आहे, त्यावर तुमचा मरणोत्तरचा प्रवास अवलंबून आहे. आता तुम्ही जसा प्रवास करताय तसा, बरं का. म्हणून आता आम्ही विचार केला पाहिजे की ह्या ज्या गोष्टींसाठी आम्ही प्रयत्न करतोय, धावपळ करतोय ना, त्यापैकी शेवटच्या वेळेला आमचं काहीच नसते. आता बघा, काहीच नसते म्हणजे काय, ज्यांच्या अशा अपेक्षेमध्ये आम्ही या सगळ्या काही गोष्टी करतोय, शेवटच्या वेळेला कोण असते बरं सोडवायला, किंवा कोणाचा अधिकारी सोडवायचा, कोण सोडवणार आहे शेवटच्या वेळेला आपल्याला? कोण कुणाचा पिता जगी या माता ही कवणाची कन्या पुत्र ही नसते आपले भार्या तर परक्याकडची बंधू भगिनी सगळे सोयरे आप्त इष्ट संपत्तीची कोणी नसे या जगी आपुले धरी कास तो धर्माची. बरं का, कोण कोणाचा आहे? नाही कोणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला रे प्राण्या माझे माझे म्हणून. बंधू कोणाची बहीण कोणाची कोण कोणाचे सगळे सोयरे मेल्या पाठी सर्वच राहील तुटतील धागे दोरे प्राण्या मायेचा बाजार. दो दिवसाची तुझी जवानी नाही पुढे टिकणार रे, वृद्धपण येता जवळी वैद्य काय करणार प्राण्या माईचा बाजार. माईचा बाजार आहे दादा. जोपर्यंत बाबा सगळ्यांच्या अशा अपेक्षा आपल्याकडून पूर्ण होतात ना दादा, तोपर्यंत सगळ्यांचं प्रेम आपल्यावरच ओसंडून वाहत असतंय. पण एकदा काही मनाविरुद्ध झालं ना, ऐकताय ना, ज्या वेळेला देह थकतोय ना, देहाकडून कुठल्याही प्रकारची काम करता येत नाही ना, घरातलं काम करता येत नाही, शेतावरचं काम करता येत नाही, त्यांचं त्यांनाही करता येत नाही ना, अशी वृद्ध माणसं कितीतरी आडगळीत पडलेली आज आम्ही पाहायला मिळतात आम्हाला. कितीतरी आडगळीत पडलेली, वेळेवर चहा नाही, वेळेवर त्यांची विचारणा नाही, वेळेवर त्यांचं जेवण नाही, वेळेवर त्यांची वेणीफणी नाही, अशी अवस्थाच पाहायला मिळते.
या विषयी परिवाराला मी धन्यवाद देऊ इच्छिन. खऱ्या अर्थानं त्या मुलांना सुद्धा, मुलींना, सुनांना, नात सुनांना, नातवंडांना, सगळ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छिन की खऱ्या अर्थानं आईची सेवा त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केली. 100 वर्षापर्यंत आईने या ठिकाणी कार्य केलं. आई वृद्ध झाली होती, पण तशाही वृद्ध अवस्थेमध्ये आईची सगळ्या प्रकारची सेवा करण्याचं काम ह्या मुलांनी केलं, नातवंडांनी केलं, सुनांनी केलं, नातसुनांनी केलं. खर तर ज्या सुना सासू सासऱ्याची सेवा करतात ना, ते त्यांच्या आई वडिलांनी केलेले त्यांच्यावर संस्कार असतात आणि सासू सासऱ्यांनी दिलेलं प्रेम असतंय, प्रेम असतंय. बरं का? आमच्या घरात असलेली वृद्ध माणसं म्हणजे खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठी संपत्ती आहे, आमची श्रीमंती आहे. काय हे टोपेवाले आहेत ना, जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत टोप्या पाहायला मिळणार आहेत. काय खरंय की खोटं आहे? काही वेळेला आम्हाला नाईलाजाने इतर धर्माची स्तुती करावी लागते. लहान लहान पोरं गोल टोप्या घालून त्यांच्या प्रार्थना स्थलावर जाऊन प्रार्थना करत असतात आणि आमच्या तरुणांना टिळा लावायला काय वाटतंय? धर्म कशाचे खातात त्या तरी माहिती आहे का? धर्म कशाला म्हणतात ते तरी माहिती आहे? तो अधिकार आम्हाला वैराग्याचे महामेरू असलेल्या जगद्गुरु तुकोबांनी दिलेला आहे. तो अधिकार आम्हाला अवघी योगी यांचीच नव्हे तर अख्ख्या जगाची विश्वाची माऊली असलेल्या माऊली ज्ञानोबांनी दिलेला आहे. नव्हे नव्हे हा अधिकार आम्हाला आज या आईसाहेबांच्या उत्तर कार्यांच्या निमित्तानं या विशे परिवाराच्या अंगणामध्ये या ठिकाणी या लेनाड गावामध्ये हा प्रवचन करण्याचा अधिकार आणि प्रवचन श्रवण करण्याचा अधिकार आम्हाला हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपतींनी दिलेला आहे. अनेकांनी घरावर तुळशीपत्र ठेवलं, अनेकांनी आपले रक्त सांडलं, अनेकांनी आपल्या प्राणाच्या आहुती दिल्या आणि म्हणून आज आम्ही हे धर्म कार्य करू शकतो. आमच्या मांडीवर ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे, गाथा आहे, गीता आहे. आमच्या घरात देवाची पूजा केली जाते. आम्ही आमच्या घरात देवाचं नामस्मरण करतो. आमच्या लेनाड गावामध्ये मंदिरं पाहायला मिळतात. मंदिराच्या कलशांचं जे दर्शन घडतंय, मंदिरातल्या मूर्तीच्या व्यवस्थित आम्हाला दर्शन देतात ना. परमार्थ, अध्यात्म आणि भक्ती, देवाचं नामस्मरण करण्याचा अधिकार आम्हाला प्राप्त व्हावा म्हणून अनेकांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवलं, अनेकांनी प्राणाची आहुती दिल्या, अनेकांनी आपलं रक्त सांडलं.
आम्हाला अतिशय सोपं करून दिलाय हो परमार्थ. ठाईच बैसोनी करा एक चित्तावडी अनंत आळवावा, नलगे सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायणा. आम्हाला फक्त काय करायचंय माहितीये का? जे आम्ही आवडीने करतोय ते सवडीने करायचं आहे आणि जे सवडीने करतोय ते आवडीने करायचंय. फक्त बदल करा, बसल्या जागेवर परमार्थ घडेल. मला सांगा माई माऊली, मी तुम्हाला विचारतो, माई माऊली माझ्याकडे लक्ष असू द्या, संसार आणि परमार्थ यापैकी तुम्ही आवडीने काय करता? संसार एकीकडे, एकीकडे परमार्थ, यापैकी आवडीने काय करता तुम्ही? आळंदीला गेल्यावर पण जर पोलीपाट लाटणे आणत असाल तर तुम्ही आवडीने काय करता? पंढरपूरला गेल्यावर पण जर तुम्ही टोपलीला सुपा आणत असाल तर आवडीने काय करता? काल्याच्या कीर्तनाला गेल्यावर पण महाप्रसादाच्या वेळी जर 4 लाडू तुम्ही रुमालात गुंडाळून जर समजा तुम्ही तुमच्या नातवाला जर आणत असाल तर तुम्ही आवडीने काय करता? कुठं गावातला महाप्रसाद संपतोय ना संपतोय तर लगेच तुम्ही टोपशे घेऊन तिथं संध्याकाळची व्यवस्था करायला जात असाल तर सांगा तुम्ही आवडीने काय करता? तुमच्या गावकीची भांडी होती का? होती गावकीची? किती वर्ष झाली गावकीला भांडी आहेत? अंदाजे बरीच वर्ष झाली असतील ना? पूर्वी घेतली तेवढीच आहेत का त्याच्यात अजून आणायला लागली? मग पूर्वी घेतली त्यातली पैकी त्यापैकी काही गेली का, हरवली का? मग न्यायला कोण, शेंद्रूनवाले आले का शहापूरवाले आले? गावकीची भांडी जर आमच्या वाट्याला येत नसतील तर सांगा ना, आम्ही परमार्थ करतोय की संसार करतोय? आम्हाला परमार्थ कशाला म्हणतात आणि संसार कशाला म्हणतात हेच कळत नाही. संसार आपोआप होत जातो. ऐका, गाडी खालून चालणारा कुत्रा भाव खातो, मी चालतोय म्हणून गाडी ओढली जाते. पण मला सांगा, गाडी बैल ओढतात का कुत्रा? ज्या वेळेला एखाद्या बैलाला कळतंय ना का हा कुत्रा भाव खातो, तेव्हा त्या कुत्र्याच्या पेकाटात लात मारतो तो बैल, तेव्हा तो कुत्रा ओरडत ओरडत बाजूला जातोय. लांब वर गेल्यानंतर मग बघतोय, निरीक्षण करतोय, अरे मी बाजूला झालो तरी गाडी चालली. मग त्याला कळतंय मी नव्हतो. संसार आपोआप होत असतो. एखाद्या बाईला वाटतंय, बाई मी लय सांभाळला, आता आमचा आम्ही कसं केला असेल ना, ते आमच्या बुवाला ना मलाच माहिती, या सुनाच्या हातात गेल्यावर काय होत आहे काय माहिती. मावशी असाच तुझ्या सासूला वाटायचा, जसा तुला वाटतंय तसा तू केला ना व्यवस्थित, तू केला का नाही, मग तुझी सून पण करेल ना. तिला आता सगळं डबं माहित झालं असतील, प्रमाण माहित झालं असेल, किती काय कुठे कशा पद्धतीने वापरायचं. मग आता तरी हरपाच्या चाव्या दे ना तिच्याजवळ.
तुम्हाला दिसाचा कमी झाला तरी जर हडप्याच्या चेहरे अजून तुमच्याकडेच असतील, तुम्ही संसार करता का परमार्थ करता? काय करता? अहो संसार आपोआप होत जातो. त्यासाठी फक्त कष्ट करा, घाम गाळा, मेहनत करा. देरा हरी खाटल्यावरी नाही. नोकरीला प्रामाणिकपणे जा, नोकरी प्रामाणिकपणे करा. जो व्यापार व्यवसाय असेल काट्याला झटकं देऊ नका, खाली लोचिंब चिटकवू नका. जी बाजू देतोय ती बाजू जरा झुकली पाहिजे, वजनाची बाजू जरा वरती आली पाहिजे. बरोबर का महाराज? जे काही देतोय ती बाजू जरा थोडी झुकली पाहिजे. माप देताना जरा व्यवस्थित द्या. संसार आपोआप होत जातो. प्रामाणिकपणे जर कार्य केलं ना माऊली, आपोआप होत आहे. आता मला सांगा, तो संसार झाला, चला आपला भांड्या कुंड्यांचा संसार झाला. देहरूपी संसार जर पाहायला गेला तर तो पण आपोआपच होत जातो ना. माझं केस पिकलं, मला काही लेटर बिटर नाही आज आला काही का बाबा आता तुझं केस पिकतील हो का, सावध राहा, आपोआप झालाय ते. उद्या काही कालांतराने दातही पडतील ना, सांगू शकत नाही. मला काय आधी पत्र येणार आहे का? हा संसार सुद्धा आपोआप होत जातो. आम्ही लहानाचे मोठे कसे झालो कळलं का? आमचं लहानपण कधी गेलं, आम्ही तरुण कधी झालो नाही कळलं. आज तरुण आहोत, आज तरुण आहोत, उद्या वृद्ध कधी होऊ ना आम्हालाही कळणार नाही. आणि वृद्धापकाळ जर पाहायला गेलं तर मला सांगा, इथे बसलेल्यांपैकी म्हातारं व्हावं कोणाला वाटतंय? मनापासून कोणाला वाटतंय का मी पक्का म्हातारा व्हावा आणि जर जर व्हावं वाटतंय कोणाला? पण तो संसार आपोआप होत जातो, आपोआप होत जातो. ऐका, जो संसार आम्ही आवडीने करतोय ना तो सवडीने केला पाहिजे. अरे एक विचार करा, माझ्या संसारासाठी, माझ्या टिचभर पोटाच्या खळगी भरण्यासाठी जर मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत 12-14 तास जर धावपळ करत असेल, मेहनत कबाड कष्ट आणि जर घाम गाळत असेल, तर ते कार्य करण्यासाठी जो मला सामर्थ्य देतोय त्या देवापुढे 5 मिनिटं पण हात जोडून उभा राहू शकत नाही का रे? त्या देवापुढे 5 मिनिटं पण मी ग्रंथ वाचन करू शकत नाही का रे? त्या देवापुढे मी त्या देवाचं 5 मिनिटं पण नामस्मरण करू शकत नाही का रे? हा विचार आम्ही केला पाहिजे. ज्या दिवशी हा विचार आमच्या अंतःकरणामध्ये येईल ना, त्या दिवशी आम्ही परमार्थ आवडीने करायला लागू, सवडीने नाही. आणि आवडीने जर परमार्थ केला तर आम्हाला आमची चिंता करायची गरज नाही. संत म्हणतात, आवडीने व्हावे हरिनाम घेसी मग तुझी चिंता त्याशी सर्व आहे. अरे सार्थ साधं उदाहरण आहे. सकळ जीवांचा करीत असे सांभाळ तुझं मोकळीला ऐसे कैसे.
चिमणीपासून अगदी मुंगीपासून हत्तीपर्यंत सगळ्या जर जीवांचा विचार तो भगवंत करतोय तर त्या सगळ्या जीवांमध्ये आम्ही पण आलोच ना. आमचाही विचार तो करणारच आहे ना, आम्हालाही तो भगवंत देणारच आहे ना. फक्त आम्ही काय केलं पाहिजे माहिती आहे का? ज्या कारणास्तव आम्हाला हा नरदेह दिलेला आहे ना दादा, प्रामाणिकपणे तो आम्ही विचार केला पाहिजे. माझ्याकडून काही धर्मकार्य होत आहे का, देवकार्य काही घडत आहे का? आणि जर घडत नसेल तर आमचा आम्ही विचार केला पाहिजे. मग प्राण्या पक्ष्यांमध्ये आणि आमच्यामध्ये फरक काय? काय फरक आहे? क्षुधा, तृषा, आलस्य, निद्रा आणि मैथुन हे पाच भाग आम्हाला आहेत. भूक लागते ना इथं बसलेल्या सगळ्यांना? इथे बसलेल्या सगळ्यांना भूक लागते ना? का भूकच लागत नाही असा कोणी माणूस आहे का इथे? 15 दिवस झाले अन्नाचा ना त्याचा संबंधच आला नाही. आहे कोणी? आम्हाला भूक लागते. क्षुधा, तृषा, बसल्या बसल्या तहान लागले आता.